नमस्कार मित्रांनो, M P S C government job या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, बहुचर्चित जे आतापर्यंत लिपिक पदाची जी आहे मेगा भरती सुरू झालेली आहे आणि लिपिक पदाची जी मेगा भरतीची नऊशे बत्तीस पदांसाठीची जी जाहिरात आहे ती आता आलेली आहे. ती जी जाहिरात आहे ती महाराष्ट्र शासन संचालक संचालनालय लेखा व कोषागार विभागाची जाहिरात म्हणजेच वित्त विभागाची जी माहिती जाहिरात आहे ही आलेली आहे. आता आपण ही जाहिरात सविस्तर बघूया. सर्वांना आता मेगा भरतीचा वेध लागलेला आहे, त्यामुळे आपण जर मित्रांनो आतापर्यंत या चॅनलला हे बघा, आपण बघता की सरळ सेवा भरती, आपण जर या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपण या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की या चॅनलवर जे सर्व मेगा भरतीचे जे अपडेट्स आहेत ते आपल्याला मिळत जातील. तसेही अभ्यासाविषयीचंच हे चॅनल आहे, त्यामुळे काही आपल्याला हे होणार नाही, नुकसान होणार नाही आणि आपल्या ज्या जाहिरात आहे त्या ताबडतोब मिळत जातील. मित्रांनो, हा जाहिरात आहे, आपण बघत असाल याच्यामध्ये आहे की लेखा लिपिक आणि लेखा लिपिक संवर्गातील इतर रिक्त पदाचा जो आहे तो यांनी तक्ता दिलेला आहे. याच्यामध्ये यांनी सा-, सगळ्या विभागवार ज्या जाहिराती आहेत दिलेल्या आहेत. यामध्ये लेखा लिपिक आणि लेखा परीक्षक लिपिक आहे. यातल्या जवळपास आठ विभागातले यांनी वि-, जाहि-, दिलेले आहेत. कोकण विभाग, कोकण विभागामध्ये आपण पाहता की एकशे त्र्याण्णव जागा आहेत. त्यामध्ये अनुसूचित जाती तेरा, जमाती सात, विमुक्त चार, भज दोन, भज क सात, भज ड तीन जागा आहेत. विशेष मागास प्रवर्गासाठी चार जागा आहेत. सामाजिक व शैक्षणिक मागास वर्गासाठी एकतीस जागा आहेत. इतर मागास वर्गासाठी अठ्ठावीस आहेत आणि एकूण मागास जा-, ज्या जागा आहेत त्या एकशे नऊ आहेत. खुल्या गटासाठी आहेत चौऱ्याऐंशी आणि टोटल एकशे त्र्याण्णव जागा आहेत. जर उभा आड-, आरक्षण बघितलं तर महिलांसाठी चार जागा, माजी सैनिक दोन जागा, प्रकल्पग्रस्त एक, भूकंपग्रस्त नाही आहे, खेळाडू एक आहे, अंशकालीन एक आहे आणि अनाथ शून्य आहे, समांतर आरक्षण विरुद्ध चार आहेत. अशा टो-, टोटल एकूण एकशे त्र्याण्णव जागा आहेत. आता जो पुढचा विभाग आहे तो विभाग बघूया, पुणे विभाग. पुणे विभागातल्या ज्या जागा आहेत त्यांचा तपशील असा आहे की अनुस-, अनुसूचित जाती नऊ जागा, जमाती बारा जागा, विमुक्त जे आहेत भटके त्यांना तीन जागा, भज ग्रुपमधला ब चार जागा, भज क मध्ये या, या ठिकाणी जागा नाही आहे, भज ड ग्रुपसाठी आहे दोन जागा आणि विशेष मागास प्रवर्ग दोन जागा, सामाजिक व शैक्षणिक मागास प्रवर्ग आहे त्यासाठी पंधरा जागा, इतर मागास वर्गासाठी अठरा जागा आणि एकूण मागास जागासाठी जे आहे ते पासष्ट जागा आणि खुल्या एकोणतीस, अशा ह्या एकूण चौऱ्याण्णव जागा आहेत. मित्रांनो, ही जी जाहिरात, या जाहिराती बऱ्याच आता दुसऱ्या सुद्धा जाहिरात येऊ येणार आहेत, त्यामुळे आपण जर आतापर्यंत या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपण या चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजे काय होणार की आपल्याला जसंही जाहिरातीचं नोटिफिकेशन येईल आपल्याला हे ताबडतोब मिळून जाईल. आता पुढचं जे मजर उभं आरक्षण बघितलं तर महिलांसाठी तीन जागा आहेत, माजी सैनिक एक आहे, प्रकल्पग्रस्त शून्य, भूकंपग्रस्त शून्य, खेळाडू एक, अंशकालीन एक आणि अना-, अनाथसुद्धा शून्य आहे. अशा ह्या एकूण तीन पदे आहेत समांतर आरक्षण विरुद्ध आणि एकूण जे आहेत ते नऊ पदे आहेत.
आता पुढचा जो विभाग आहे तो नाशिक विभाग आहे. नाशिक विभागाच्या जर जागा बघितल्या तर एकूण चौऱ्याऐंशी जागा आहेत, त्यापैकी खुला एकतीस आहेत, ओबीसीसाठी त्रेपन्न आहेत, सॉरी एक एकूण मागासवर्गासाठी त्रेपन्न आहेत, ओबीसीसाठी चौदा, सामाजिक दृष्ट्या जे मागासवर्ग आहे त्यांना तेरा, ई बी सीसाठी एक, एन टी डीसाठी एक, एन टी सीसाठी दोन, एन टी बीसाठी एक आणि व्ही जेसाठी दोन, एस टीसाठी आठ आणि एस सीसाठी अकरा अशा ह्या जागा आहेत. उभं आरक्षण जर बघितलं तर यांच्यामध्ये महिलांसाठी चोवीस जागा आहेत, माजी सैनिकासाठी अकरा जागा आहेत, प्रकल्पग्रस्तासाठी चार जागा आहे, भूकंपग्रस्त दोन, खेळाडू चार, अंशकालीन आठ, अनाथासाठी शून्य आहे आणि समांतर आरक्षण म्हणजे सर्वसाधारण गटासाठी एकतीस जागा आहेत. असे एकूण चौऱ्याऐंशी जागा आहेत. पुढचा जो गट आहे तो औरंगाबाद गट आहे. औरंगाबाद गटासाठी शहाण्णव जागा आहेत. त्यामध्ये खुल्या गटासाठी एकोणतीस, ओबीसीसाठी एकूण मागासवर्गासाठी सद सदुसष्ट, ओबीसीसाठी ते बावीस जागा आहेत. शैक्षणिकदृष्ट्या जो मागास प्रवर्ग आहे तो सामाजिकदृष्ट्या त्यांना पंधरा आहेत, ई बी सीसाठी दोन आहेत, एन टी ड ग्रुपसाठी शून्य आहे, भज क ग्रुपसाठी चार आहेत, ब ग्रुपसाठी दोन आहेत, व्ही जेसाठी तीन आहेत, अनुसूचित जात जमातीसाठी सात आहेत, अनुसूचित जातीसाठी बारा आहेत. जर शैक्षणिक उभं जर आडवण आरक्षण बघितलं तर महिलांकरता अठ्ठावीस जागा यामधल्या, माजी सैनिकासाठी चौदा आहेत, प्रकल्पग्रस्तासाठी चार आहेत, भूकंपग्रस्तासाठी दोन आहेत, खेळाडूसाठी चार आहेत, अंशकालीन नऊ आहेत, अनाथासाठी या ठिकाणी जागा मात्र आहे. समांतर आरक्षण व्यतिरिक्त आहेत चौतीस. अशा एकूण शहाण्णव जागा ह्या या विभागात आहेत औरंगाबाद विभागाला. आता अमरावती विभागाच्या जर जागा आपण पाहायचं म्हटलं तर एकूण आहे सेहेचाळीस जागा, खुल्या गटासाठी आहेत सतरा, मागासवर्गीय गटासाठी एकोणतीस आहेत, एकूण मागासवर्गीयसाठी ओबीसी पाच, जो नवीन प्रवर्ग काढलेला आहे मराठा आरक्षणामुळे त्याच्यासाठी आहेत आठ, ई बी सीसाठी शून्य आहेत, भजचा जो ड गट गट आहे त्यासाठी शून्य आहे, क गटासाठी दोन आहेत, ब गटासाठी तीन आहेत, व्ही जेसाठी एक आहे, एस टीसाठी तीन आहेत आणि एस सीसाठी ह्या जागा ज्या आहेत त्या सात आहेत. आणि उभं जर समांतर आरक्षण जर बघितलं तर गटनिहाय जे महिला गट वगैरे त्यांना तर चौदा जागा आहेत महिलांना, माजी सैनिक सहा आहेत, प्रकल्पग्रस्त दोन आहेत, भूकंपग्रस्त शून्य आहे, खेळाडूसाठी फक्त इथं एक जागा आहे, अंशकालीन पाच जागा आहेत आणि अनाथासाठी इथे शून्य जागा आहेत. आणि एकूण जे आहेत आरक्षण व्यतिरिक्त अठरा पदे आहेत आणि एकूण जर बघितलं तर सेहेचाळीस पदे आहेत. असं हे आरक्षण आहे. आता जो पुढचा विभाग आहे आपण बघत आहे की सहावा विभाग, हा विभाग आहे नागपूर. नागपूर विभागासाठी एकूण पंच्याऐंशी जागा आहेत, त्यापैकी खुला गट अठ्ठावीस आहेत, टोटल मागासवर्गीयासाठीच्या पंच्याऐंशीपैकी सत्तावन्न आहेत, ई बी सीसाठी ओ बी सीसाठी सतरा आहेत, सामाजिकदृष्ट्या मागास प्रवर्गासाठी ते तेरा आहेत, ई बी सीसाठी तीन आहेत, बजेट ड गटासाठी तीन, क गटासाठी चार, ब गटासाठी दोन आणि व्ही जे गटासाठी दोन आणि एस टीसाठी सहा आहेत आणि एस सीसाठी सात आहेत. उभं जर आरक्षण बघितलं तर महिलांकरता पंचवीस जागा आहेत, आपण उभं जर आरक्षण बघितलं तर महिलांसाठी पंचवीस आहेत, माजी सैनिकासाठी बारा जागा आहेत, प्रकल्पग्रस्त तीन आहेत, भूकंपग्रस्त एक आहे, खेळाडूसाठी चार आहेत, अंशकालीन नऊ आणि अनाथासाठी सुद्धा इथे जागा एक आहे. आणि अशा एकूण ज्या आहेत समांतर आरक्षण व्यतिरिक्त तीस जागा आहेत आणि एकूण पंच्याऐंशीपैकी तीस जागा ह्या सर्वसाधारण गटासाठी आहेत. पुढचा जो विभाग आहे तो कोकण विभाग. कोकण विभागाच्या जागा आपण बघूया. कोकण विभागात जर बघ बघायचं म्हटलं तर एकूण ज्या जागा आहेत त्या एकशे पंचवीस जागा आहेत. येथे जास्त जागा आहेत. त्यामध्ये आहेत अनुसूचित जाती सहा, जमाती सहा, व्ही जे गट आहे तीन, एन टी गट एन टी बला दोन आहेत, एन टी सीला पाच आहेत, एन टी डीला पाच आहेत, ई बी सीसाठी तीन आहेत, सामाजिकदृष्ट्या मागास प्रवर्गासाठी वीस आहेत, ओ बी सीसाठी पंचवीस आहेत आणि एकूण ज्या मागास गटासाठी आहेत ते पंच्याहत्तर आणि खुला पन्नास अशा एकूण एकशे पंचवीस जागा आहेत. जर उभं आरक्षण बघितलं तर महिलांसाठी एकोणचाळीस आहेत, माजी सैनिकासाठी अठरा जागा आहेत, प्रकल्पग्रस्तासाठी सहा जागा आहेत, भूकंपग्रस्तासाठी एक जागा आहे, खेळाडूसाठी सहा जागा आहेत, अंशकालीनसाठी दहा जागा आहेत, अनाथासाठी एक जागा आणि जे समांतर आरक्षण व्यतिरिक्त चौवेचाळीस जागा आहेत आणि एकूण ह्या एकशे पंचवीस जागा आहेत. जो शेवटचा गट आहे तो पुणे गट आहे. पुणे गटासाठी जर बघितलं तर एकूण ज्या जागा आहेत एस सीसाठी सात आहेत, एस टीसाठी तीन आहेत, व्ही जे गट दोन आहेत, व्ही जे बचा जो आहे एन टी गट बचा आहे शून्य जागा, एन टी सीसाठी एक, एन टी डीसाठी एक, ई बी सीसाठी शून्य आहे, सामाजिकदृष्ट्या जे प्रवर्ग आहे त्यांच्यासाठी नऊ आहेत, ओ बी सीसाठी तेरा आणि एकूण मागासवर्गीय जागा आहेत छत्तीस आणि टोटल येथे जागा आहेत पुणे विभागाकरता कमी जागा आहेत, ते आहेत टोटल चोपन्न जागा. महिलासाठी आहेत सोळा, माजी सैनिक सात, प्रकल्पग्रस्त दोन, भूकंपग्रस्तासाठी एकही नाही, खेळाडूसाठी दोन जागा आहेत, अंशकालीन पाच जागा आहेत, असमांतर आरक्षणाव्यतिरिक्त बावीस जागा आहेत, अशा एकूण हे चोवीस जागा आहेत. पुढचा जो विभाग आहे तो नाशिक विभाग. नाशिक विभागात अनुसूचित जाती पाच, जमाती चार, व्हीजे दोन, भज जो गट आहे त्यातल्या तिन्ही गटाला काही नाही आहे, फक्त अ गटाला दोन जागा आहेत, ई बी सीसाठी एक आहे, सामाजिकदृष्ट्या प्रवर्गासाठी सहा आहेत, ओ बी सीसाठी तीन, एकूण मागास जात जमातीसाठी जागा आहे टोटल एकवीस आणि खुल्या गटासाठी नऊ, एकूण जे आहेत ते तीस जागा आहेत. यामध्ये महिलांमध्ये जर आरक्षण बघितलं तर ते दहा जागा, माजी सैनिक चार जागा, प्रकल्पग्रस्त शून्य, भूकंपग्रस्त शून्य, खेळाडू शून्य, अंशकालीन तीन आहेत, अनाथसुद्धा शून्य, असे एकूण समांतर आरक्षण व्यतिरिक्त तेरा जागा आहेत, एकूण तीस जागा आहेत. पुढचा जो विभाग आहे तो औरंगाबाद, याच्यामध्ये सदोतीस जागा आहेत. त्यामध्ये एस सीसाठी एक, एस टीसाठी तीन, व्ही जेसाठी तीन, एन टी डी एन टी बीसाठी एक, एन टी सीसाठी एक, एन टी डी शून्य आहे, ई बी सी एक, सामाजिकदृष्ट्या सहा, ओ बी सीसाठी दहा आणि एकूण मागासवर्गीयासाठी सव्वीस आणि खुल्या अकरा असे एकूण सदोतीस जागा आहेत. महिलांसाठी अकरा आहेत, माजी सैनिक पाच आहेत, प्रकल्पग्रस्त एक आहे, भूकंपग्रस्त शून्य आहे, खेळाडूसाठी एक आहे, अंशकालीन तीन आहे, अनाथ शून्य आहे, असे एकूण सोळा जागा आहे समांतर आरक्षण व्यतिरिक्त आणि एकूण आहेत सदोतीस जागा. पुढचा जो विभाग आहे तो अमरावती विभाग. अमरावती विभागामध्ये बेचाळीस जागा आहेत. यामध्ये सामाजिक दृष्ट्या जे आहेत ते अनुसूचित जातीसाठी दहा जागा, जमातीसाठी सहा, व्हीजे गट एक, एन टीसाठी एन टी एस व्हीजे गटसाठी ए आहे, एन टी बीसाठी एक आहे, एन टी सी आणि एन टी डीसाठी काही जागा नाही आहे. विशेष मागास प्रवर्गासाठी एक आहे, सामाजिकदृष्ट्या जो मागास प्रवर्ग आहे शैक्षणिकदृष्ट्या त्यांना सात आहेत, ओ बी सीसाठी चार आहेत, अशा एकूण मागास जातीसाठी जा जागा आहेत तीस आणि खुल्या बारा, अशा एकूण बेचाळीस जागा आहेत. मित्रांनो, आपण जर या चॅनल आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर आपण या चॅनल सबस्क्राईब करा, कारण की चॅनल खास फक्त बातम्यासाठीच आपल्यासाठी तयार करण्यात आलेला आहे. आणि मित्रांनो, आपल्याला ह्या जेवढ्याही जागा असतील, लिपिक असो, कृषी सेवक असो, तलाठी भरती असो, या सगळ्यांच्या ज्या फ्रीमध्ये टेस्ट सिरीज आपल्याला W W W dot e vision M P S C dot com या वेबसाईटवर आपल्याला फ्रीमध्ये टेस्ट सिरीज चालू करण्यात आलेलं आहे. त्यामुळे आपण या टेस्ट सिरीजचा उपयोग घेऊन आपण या परीक्षेमध्ये उत्तीर्ण होऊ शकता आणि आपलं यश हे निश्चित करू शकता. त्यामुळे मित्रांनो, आपण या वे वेबसाईटला भेट देण्यास अजिबात विसरू नका आणि तसंही या कमेंट बॉक्समध्ये मी याची लिंक टाकलेलीच आहे, आपण तिथूनसुद्धा वेबसाईटवर जाऊ शकता. आपल्याला जर ही जाहिरात डाउनलोड करायची असेल तर याचीसुद्धा कमेंट बॉक्समध्ये लिंक टाकलेली आहे, आपण तिथून ही जाहिरात डाउनलोड करून घेऊ शकता. तो पुढचा जो विभाग आहे तो नागपूर विभाग. नागपूर विभागमध्ये सेहेचाळीस जागा आहेत, त्यामध्ये एस सी चार जागा, एस टी एक, व्ही जे गट शून्य, व्ही जे एन टीचा जो गट आहे बीमध्ये एक जागा आहे, एन टी सी करता दोन जागा आहेत, एन टी डी करता दोन जागा आहेत, विशेष मागास प्रवर्ग दोन जागा आहेत, सामाजिकदृष्ट्या जो आहे तो आठ जागा आणि ओ बी सी बारा जागा. एकूण मागासवर्गीयासाठी बत्तीस जागा आहेत, खुल्या गटासाठी चौदा, असे एकूण सेहेचाळीस जागा आहेत. तर मित्रांनो, ह्या ज्या टोटल जागा आहेत ह्या नऊशे बत्तीस जागा निघालेल्या आहेत या वित्त विभागाच्या. तर याच्यासाठी टेस्ट सिरीजसुद्धा ऑनलाईनसुद्धा चालू करणार करण्यात येणार आहे. आपण तेथूनसुद्धा फ्रीमध्ये आपण यूज घेऊ शकता किंवा या वेबसाईटवर जाऊनसुद्धा करू शकता. याच्यासाठी जी टेस्ट सिरीज आज रोजी तयार केलेली नाही आहे, परंतु दोन ते तीन दिवसात ही नक्कीच आपल्याला मिळून जाईल. पण तुर्तास पोलीस भरती, तलाठी भरती, कृषी सेवक भरती, ग्रामसेवक भरती, आरोग्यसेवक भरती यांच्या वेबसाईट आपल्याला ज्या फ्री टेस्ट सिरीज आपल्याला तेथे मिळून जातील. तर उभं जे आरक्षण आहे ते महिलांसाठी चौदा आहे, माजी सैनिक सहा, प्रकल्पग्रस्त दोन, भूकंपग्रस्त शून्य, खेळाडू दोन, अंशकालीन चार, अनाथ शून्य आणि एकूण समांतर आरक्षण विरुद्ध अठरा जागा आहेत आणि एकूण सेहेचाळीस जागा आहेत. तर मित्रांनो, अशी भरती आहे. गट गट क च्या ह्या सगळ्या जागा आहेत. यांचं जे आहे एकोणतीस तारीख ही शेवटची आहे. नऊ जानेवारीपासून नऊ जानेवारी पा-, रात-, पास रात्री दहापासून ते एकोणतीस जानेवारी बारा वाजेपर्यंत म्हणजे अकरा वाजून एकोणसाठपर्यंत हे ऑनलाईन पद्धतीने चालू आहे. याची जी वेबसाईट आहे ती महापरीक्षा डॉट गव्हर्नमेंट डॉट इन याच्यावर आहे. पुढचं जर वेतन श्रेणी बघितली तर आपण जे आहे पाच हजार दोनशे ते वीस हजार दोनशे आणि ग्रेड पे हे एकोणीसशे आहे लेखालिपिकचं, आणि जे कनिष्ठ लेखालिपिकचं जे ग्रेड पे आहे अठ्ठावीसशे रुपये, म्हणजे एवढा फरक आहे. यांच्या जर जागा बघितल्या तर आहेत कोकण विभाग एकशे त्र्याण्णव, पुणे विभाग चौऱ्याण्णव, नाशिक चौऱ्याऐंशी, औरंगाबाद शहाण्णव, अमरावती सेहेचाळीस, नाग नागपूर विभाग पंच्याऐंशी. कोकण विभागात या सगळ्यात जास्त जागा आहेत, त्यानंतर आहेत पुणे विभागामध्ये. कनिष्ठ लेखापालच्या आहेत कोकण एकशे पंचवीस, पुणे चोपन्न, नाशिक तीस, औरंगाबाद सदोतीस, अमरावती बेचाळीस आणि नागपूर सेहेचाळीस असे एकूण सहा विभागाच्या जागा आहेत ह्या नऊशे बत्तीस. आता यांचं जे कालावधी आपल्याला बघितलं आहे की एकतीस बाराचा दिलेला आहे, याच्यामध्ये ज्यांच्यानुसार असणार आहे. यांनी काही अजून तरतुदीसुद्धा दिलेल्या आहेत, ते आपण हे जाहिरातमध्ये पूर्ण वाचू शकता. आता मुख्य गोष्ट म्हणजे आपण जर पाहायचं तर पात्रता, याच्यामध्ये पात्रता अशी दिली आहे की किमान पंचावन्न टक्के तुम्हाला मार्क्स हे बारावीमध्ये पाहिजेत किंवा तुम्हाकडे काही वाणिज्य शाखेची एखादी पदवी पाहिजे, सांख्यिकी किंवा कुठल्या तरी अशी एक गणित किंवा अर्थशास्त्र असा विषय जर घेऊन तुमच्याकडे पदवी असेल तर तुम्ही याला पात्र असू शकता. आणि याच्यासाठी जे सी एचं सर्टिफिकेटसुद्धा आपल्याकडे असेल चालेल. टायपिंगची सुद्धा याला आपल्याकडे आवश्यकता आहे. ऑनलाईन टायपिंग झाली तरीसुद्धा आपल्याला चालते, नाही तर ती दोन वर्षात आपल्याला पास करून द्यायची आहे. जर ती जर पास तुम्ही करून दिली नाही तर तुम्हाला ते दोन संधीत उत्तीर्ण होणे आवश्यक आहे. जर नाही केल्यास तुमची सेवा समाप्त करण्यात येईल. कनिष्ठ लिपिकसाठी पुढची अर्हता हेच आहे, वाणिज्य शाखेची पदवी पाहिजे, त्याच्यामध्ये सुद्धा वाणिज्य शाखेची पदवी पाहिजे. तर मित्रांनो, अशी जाहिरात आहे, आपण याची जाहिरात ही डाउनलोड करू शकता. आणि जी वयोमर्यादा आहे ती जर पाहिली तर सर्वसाधारण गटासाठी अडतीस वर्ष, मागासवर्गीय त्रेचाळीस, खेळाडू त्रेचाळीस आणि शासकीय सेवेत असतील त्रेचाळीस. तर मित्रांनो, आपण या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर आपण या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि यांचे ग-, गटसुद्धा यांनी पाडलेले आहेत. यांचा जो गट आहे परीक्षा लिपिकमध्ये आहे, कोकण गट, पुणे, नाशिक, औरंगाबाद, अमरावती. आणि जो कनिष्ठ लेखा लिपिकचा गट आहे त्याचे सुद्धा असेच गट आहेत, असे दोन गट आहेत. आपण हे पूर्ण जाहिरात आहे सविस्तर आपण या वेबसाईटवरून डाउनलोड करू शकता. कमेंट बॉक्समध्ये आणि डिस्क्रिप्शनमध्ये याची लिंक दिलेली आहे. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला तर आपण लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा.